नाशिकच्या आर्किटेक्चर आणि बांधकाम क्षेत्रामध्ये आपल्या वेगळ्या दृष्टिकोनानं ओळख निर्माण करणारे सुप्रसिद्ध आर्किटेक्ट kapil thakkar यांच्या नूतन कार्यालयाचं उद्घाटन महाशिवरात्रीच्या शुभ मुहूर्तावर मोठ्या उत्साहात पार पडलं. या भव्य वास्तूचा शुभारंभ त्यांचे वडील लक्ष्मीकांत ठक्कर, काका भावेश ठक्कर आणि सचिन ठक्कर यांच्या हस्ते करण्यात आला. या सोहळ्यामध्ये नाशिकमधील प्रतिष्ठित बिल्डर, उद्योजक, वास्तुशास्त्रतज्ज्ञ आणि इंटेरियर डिझायनिंग क्षेत्रातील मान्यवरांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती लावली. कार्यक्रमाची सुरुवात वास्तुपूजन आणि शिवपूजनानं झाली. आधुनिक संकल्पनांवर आधारित आणि नेत्रदीपक इंटेरियर डिझाईन असलेल्या या कार्यालयानं उपस्थित मान्यवरांची मनं जिंकली. आर्किटेक्ट kapil thakkar यांनी आपल्या कारकिर्दीमध्ये अल्पावधीतच भरीव कामगिरी करत 30 लाख चौरस फूट क्षेत्रफळाचा प्रकल्प पूर्ण केले आहेत. त्यांनी Thakkar properties, Nerkar properties, Jigneshwar construction, Swaroop builders, unity construction यांसारख्या अनेक नामवंत बिल्डर्ससाठी दर्जेदार प्रकल्प साकारले आहेत. kapil thakkar यांनी आपलं बॅचलर ऑफ आर्किटेक्चर विद्यावर्धनच्या institute of design, environment and आर्किटेक्चरमधून पूर्ण केले आहे. त्यानंतर लंडनच्या एंगिला रस्किन युनिव्हर्सिटी इथून master of science in construction architecture ही पदवी प्राप्त केली. आपल्या उच्च शिक्षणाच्या अनुभवाचा उपयोग करत त्यांनी स्वतःची kapil thakkar and associates he architectural firm स्थापन केली. kapil thakkar हे आर्किटेक्चर क्षेत्रात सतत नवनवीन प्रयोगशील संकल्पनांवर आधारित काम करत असून नाशिकच्या डिझायनिंग आणि रिअल इस्टेट क्षेत्रात महत्त्वपूर्ण योगदान देण्याचा त्यांचा मानस आहे. भविष्यातही त्यांनी अत्याधुनिक आणि पर्यावरणपूरक डिझाईन्सच्या माध्यमातून शहराच्या सौंदर्यात भर घालण्याचा निर्धार केला. या उद्घाटन सोहळ्यासाठी शहरातील अनेक नामवंत बांधकाम व्यावसायिक, आर्किटेक्ट, उद्योजक आणि सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. या नूतन कार्यालयाबाबत आणि भविष्यातील योजनांबद्दल kapil thakkar यांनी माहिती दिली.
हेलो एवरीवन, मेरा नाम kapil thakkar है. I am an architect. हमारा जो ऑफिस है, जिसका आज उद्घाटन है, हमने आज वो नासिक में किया है. हमारा जो पैन इंडिया हमारे प्रोजेक्ट्स चलते हैं. We have been working in commercial field, we have been working in residential field. Today we have a portfolio of around 350 projects all over Nashik. We are also working in Rajasthan, we are working in Uttarakhand, and we are coming down to pan India as well soon, and also international this year. And this office is actually a milestone for it, and it is going to open up the avenues and ways where we need to reach.
कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी kapil thakkar and असोसिएटच्या टीमचा मोठा सहभाग होता.
या भव्य उद्घाटन सोहळ्याच्या यशस्वी आयोजनासाठी kapil thakkar and असोसिएट्सच्या संपूर्ण टीमने अथक परिश्रम घेतले. भविष्यातही kapil thakkar आणि त्यांची टीम नाविन्यपूर्ण आणि दर्जेदार आर्किटेक्चरल प्रकल्प साकारण्याच्या दिशेनं वाटचाल करणार असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला. VEDH NEWSसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.